महाराष्ट्र बातमी सर्वांच्या विश्वासाची उजनी धरण क्षेत्रात मागील आठवड्याभरापासून जोरदार पाऊस पडत आहे या पावसामुळे उजनीत पंच्याऐंशी उपलब्ध झाला आहे त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सुरू करून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी ते शेळवे या दरम्यानचे बंधारे साटवन तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे उजनी धरणात सह्याद्री घाट मात्यासह भीमाखोऱ्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्याने भरत आहे धरण आता शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेने वाटचाल करू लागले आहे येत्या दोन दिवसात धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे अशा परिस्थितीत जिल्ह्यातील काही भागांमध्ये पावसाने दडी मारल्याने खरीप हंगामातील पिके पाण्याच्या प्रदेशात आहेत तसेच आणि गावामधील पाणी पुरवठ्याच्या योजना बंद पडल्या आहेत त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सुरू करून बंधारे साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे उजनी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी सुपली उपरी भडिंशेगाव वाडीकुरोली शेळवे केसकरवाडी बंधारे भरून द्यावेत तसेच अनेक गावांमधील पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी तलाव साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे उजनी धरण उजवा कालवा लाभेत्रातील गावतळी साठवण तलाव बंधारे या पाण्याने भरून द्यावे भूगर्भातील पाणी वाढले तर त्याचा फायदा जनावरांसह नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले लाभक्षेत्रातील कोल्हापूर पद्धतीच्या बहुतांशी बंधाऱ्यांनी तळ गाठला आहे त्यामुळे सध्या जरी पाणीपातळी बऱ्यापैकी असली तरी काही दिवसातच पाणीपातळी खालावून पाणीटंचाई जाणवणार आहे त्यामुळे उजनी धरण उजवा कालवा क्षेत्रातील बंधाऱ्यात पाणी सोडून ते भरल्यास पाणीटंचाई जाणवणार नाही व शेतीचा प्रश्नही सुटेल काठावरील बागायती पट्टाही पाण्याअभावी होरपळला असून पाण्याअभावी ऊस पिकेही क्षेत्र मोठ्या प्रमाणात घटले पाण्याअभावी उभी पिके जळून गेल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत त्यामुळे पुढील काही पाणी पाणीटंचाईची झळ बसण्याअगोदरच उजनी धरणाच्या मुख्य कालवा उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सोडून बंधारे साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरून द्यावेत अशीही मागणी आमदार शाजीबाब पटेल यांनी केली आहे